अलीकडेच हर्षवर्धनने मुक्ताला savniविरोधात भडकवण्यासाठी एक डाव रचतो. तो स्वतः मुक्ताला जाऊन सांगतो की तुझ्या आईचा apaghat savniने केलाय. यामुळे मुक्ताला आश्चर्याचा धक्का बसतो. दुसऱ्या बाजूला savni सागरला दारू प्यायला नेऊन एक कारस्थान रचते. सागरवरच्या मुक्ताच्या विश्वासाला तडा जाण्यासाठी त्याला दारू प्यायला देऊन त्याचा गैरफायदा घेत असते. पण मुक्ताला savniचं घाणेरडं कारस्थान समजतं. त्यामुळे mukta savniच्या चांगलीच कानशिलात लगावते आणि तुला मी मूर्ख वाटते असं बोलून सागरला घेऊन जाते. त्यानंतर सागर दारूच्या नशेत मुक्ताला अपघातामागचं सत्य सांगतो. याचा व्हिडिओ serial जत्रा या इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओत mukta सागरला विचारते, हर्षवर्धनने सांगितलेले हे खरं आहे का खोटं आहे का ते सांगा. त्यावर मान हलवून सागर खोटं असल्याचं सांगतो आणि म्हणतो, खरं तर apaghat आदित्यकडून झालाय. हे ऐकून मुक्ताच्या पायाखालची जमीन सरकते. mukta म्हणते, आदित्यच्या हातून जी चूक घडली आहे ती गुन्हा म्हणण्या इतकी मोठी आहे हे कळत नाही ना तुम्हाला. त्यानंतर सागर मुक्ताच्या घरच्यांना खऱ्या आरोपीविषयी सांगायला जातो. तेव्हा सागर मुक्ताच्या आईला म्हणतो, तुमचा जो apaghat झाला तो दुर्दैवी होता, पण ज्याने केलाय तो आपला असणं हे त्याहून जास्त वाईट आहे. मग आदित्य येतो. हे पाहून माधवी आणि पुरूला धक्काच बसतो. आता यापुढे काय होणार, आदित्यला अपघाताची शिक्षा मिळणार का नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे.